हे फक्त एवढंच सांगेल की इथे भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादीची युती झालेली.
जिल्हा परिषद निवडणुकीत राजकीय घडामोडींनी वेग घेतला आहे. भाजपाकडून वांजरगाव व घायगाव गटात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला पाठिंबा देत युतीबाबतची घोषणा करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वांजरगाव विरगाव गटातील उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ रविवारी श्री क्षेत्र गोदावरी धाम सरलाबेट येथे नारळ फोडून व महंत रामगिरी महाराज यांचा आशीर्वाद घेऊन करण्यात आला. तत्पूर्वी अजित पवार यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आले. प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते देखील उपस्थित होते. यावेळी भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष डॉक्टर दिनेश परदेशी यांनी वांजरगाव व घायगाव गटासाठी भारतीय जनता पार्टीकडून युती झाल्याबाबतची घोषणा केली.
पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या प्रतिमेला श्रद्धांजली अर्पण करावी. त्यांच्या समवेत आदरणीय भाऊसाहेब काका ठोंबरे, आदरणीय डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी, त्याचबरोबर नगरसेवक छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे अशोकजी दामले, ज्ञानेश्वर अण्णा जगताप, भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष संदीप भाऊ ठोंबरे, वांजरगाव गटाचे प्रभारी दिनेश भैया राजपूत, महालगाव गटाचे प्रभारी विनोद भैया राजपूत, प्रेम भाऊ राजपूत, राजेश राजेश भाऊ गायकवाड, साहेबराव अण्णा अवताडे, सावन अंकल राजपूत आणि बंडू काका वाणी या देखील मान्यवरांना विनंती करतो की आपण स्वर्गीय फळ. त्यानंतर लाडगाव पंचायत समिती गणाचे आपले अधिकृत उमेदवार सन्मान्य राहुल पप्पू भाऊ लांडे. त्यानंतर घायगाव पंचायत समिती गणाचे आपले अधिकृत उमेदवार महेश अशोक साळुंके. आपल्या सर्वांचा आशीर्वाद, प्रेम, सहकार्य, मार्गदर्शन या उमेदवारांच्या पाठीमागे राहील.
आदरणीय आपले सर्वांचे सर्व सर्व रामगिरीजी महाराज व समोर बसलेले सर्व मतदार बंधू व व्यासपीठ, खऱ्या अर्थाने आपण बघितलं तर जिल्हा परिषदची निवडणूक गेल्या काही दिवसापूर्वी या ठिकाणी घोषणा झाली होती आणि आपला एकोणतीस तारखेला एकादशीच्या दिवशी या ठिकाणी आपल्याला नारळ फोडायचा कार्यक्रम प्रचाराचा शुभारंभ करायचा होता. पण आपले महाराष्ट्राचे माजी माजी उपमुख्यमंत्री सॉरी मुख्य उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा यांचं निधन झाल्यामुळं आपल्याला आज हा कार्यक्रम या ठिकाणी घ्यावा लागत आहे. कारण की आपण बघितलं दादाच्या माध्यमातून आपण या परिसरात खूप मोठा या ठिकाणी निधी आणायचं काम सुद्धा या ठिकाणी केला होता. एक दुःख या ठिकाणी वाटतं का जो आमच्या युवकांच्या पाठीमागं भक्कमपणे उभा राहणारा आमचा एक नेता आज आपल्यात नाही आहे. सर्वप्रथम मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि महाराजांना एक गोष्ट सांगतो का आपल्याला या भागाचा गणतरीचे एक भूमिपुत्र म्हणून मी निश्चित येत्या काळात आपल्या बेटाच्या निगडीत जेवढे विकास कामं असतील, त्याचबरोबर आपल्या परिसरातले असतील, निश्चित मी पूर्ण काम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करेन. परत आपण सर्वजण या ठिकाणी आला त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद भैया.
मी महाराजांना विनम्र अभिवादन करतो व आजच्या या भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेसच्या युतीचे वांजरगाव गटाचे व गणाचे व घायगाव गटाचे व गणाचे उमेदवारांच्या प्रचार नाराच्या शुभारंभ प्रसंगी उपस्थित ज्यांच्या उपस्थितीत होऊ लागला ते परमपूज्य रामगिरीजी महाराज, उपस्थित या कार्यक्रमाला उपस्थित असलेले ठोंबरे काका, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले भारतीय जनता पार्टीचे निरीक्षक आत्ता संभाजीनगर महानगरपालिकेत ज्यांची निवड झालेली आहे ते आनंदजी अशोक दामलेजी, उपस्थित सर्वच माझे बंधू भगिनींनो, आज काही आपण इथे महाराजांचा आशीर्वाद घेण्याकरता आलेलो आहे. तसं बघितलं तर एकोणतीस तारखेलाच यायचं होतं, पण एक महाराष्ट्रात दुर् दुर्दैवी घटना घडली, त्यामुळे आज महाराजांना आम्ही विनंती केली का एखाद दिवस द्या, तर आज महाराजांनी वेळ दिला, त्यामुळे आज आशीर्वाद घेण्याकरता आपण इथे आलेलो आहे. हे काही राजकीय व्यासपीठ नाही आहे, म्हणून मी काही राजकीय भाषण पण करणार नाही. फक्त आज आपण सगळे इथे मा महाराजांचा आशीर्वाद घेण्याकरता आलेले आहे, कारण की एवढी मोठी गादी आपले नशीब आहे वैजापूर तालुक्याचे, का आपल्या सगळ्यांचे, आपण सगळे भाग्यवान आहे का गंगागिरी महाराजांच्या ह्या आपण सगळ्यांना जन्म भेटलेला आहे, ते ह्याच्यापेक्षा मोठं भाग्य मी समजत नाही. मी काही जास्त बोलणार नाही व ह्या प्रसंगी आपण सगळे उपस्थित राहिला त्याबद्दल मी माझ्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने सगळ्यांचे आभार मानतो. इथे फक्त एवढंच सांगेल की इथे भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादीची युती झालेली आहे.
आदरणीय हरिभक्तपरायण गुरुवर्य रामगिरीजी महाराज, आत्ताच कल्याणरावजी दांगोडे यांचे या ठिकाणी आगमन झालेले आहे, त्यांचेही स्वागत. या ठिकाणी उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे नेते माननीय अशोकरावजी दामले, तसेच आपले सर्वांचे आवडते नेते डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी, या ठिकाणी माझ्यासमोर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय सद्गुरू गंगागिरी महाराज यांचे भक्तजन, उपस्थित असलेले तालुक्यातून आलेले सर्व मान्यवर, या ठिकाणी आत्ताच डॉक्टरनी सांगितल्याप्रमाणे हे काही राजकीय व्यासपीठ नाही. आपण गंगागिरी महाराज असतील, त्याचप्रमाणे आदरणीय रामगिरीजी महाराज यांचे आशीर्वाद घेण्यासाठी फक्त या ठिकाणी आलेलो आहोत. तर या परिसरामध्ये कुठलंही कार्य ज्यावेळेस आपण करतो त्या कार्याचा शुभारंभ आतापर्यंत परंपरागत हा इथून बेटामधूनच झालेला आहे. आणि बेटामधून जो काही शुभारंभ होतो, जे काही आदरणीय महाराजांचे आशीर्वाद मिळतात त्यांच्या पाठीमागं कार्य कुठलंही असो यश हे निश्चित हमखास असतं. आणि म्हणून हा कार्यक्रम परवा एकोणतीस तारखेलाच होणार असल्यामुळे, परंतु स्वर्गीय अजितदादा पवार यांचं अकाली निधन झालं आणि म्हणून हा कार्यक्रम दोन दिवस पोस्टपोन करावा लागला. आणि आज या ठिकाणी महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी या गोदावरीच्या पट्ट्यातून सर्व भाविक भक्त या ठिकाणी आपण उपस्थित आहात. त्यामुळे मी भाषण काही न करता फक्त या ठिकाणी आपल्या सर्वांना महाराजांचे जे काही आशीर्वाद असतील ते आशीर्वाद घेऊन त्यांच्या आशीर्वाद रूपी हा प्रसाद आहे असं समजून आपण तो श्रवण करावा अशा प्रकारची मी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. आणि आपल्या सर्वांच्या वतीनं महाराजांना या ठिकाणी मी विनंती करतो की आपण आमचे सर्व वांजरगाव गटातील जिल्हा परिषदेचे उमेदवार, पंचायत समितीचे दोन्ही गटातील उमेदवार, घायगाव गटातील जिल्हा परिषदेचे उमेदवार आणि पंचायत समितीचे दोन्ही गटातील उमेदवार यांना व आमचे सर्व जे भाविक भक्त या ठिकाणी उपस्थित यांना आपले शुभाशीर्वाद द्यावे अशा प्रकारची आपल्याला कळकळीची विनंती करतो.
गंगा विशुद्धं नितपादस्पर्शं सर्ववेष्टितं चुंबितं पुण्यस्थानं सरादेशिदन्तं समाधिस्थमूर्तिं नमामि गंगागिरियोगिराजं. शुचिः शीलः समुदक्षः सप्रतापि जितेन्द्रियं तं नारायणगिरिं वंदे सच्चिदानंद विग्रहम. या ठिकाणी जो काही नारळाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे, सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीचे इलेक्शन लागलेले आहेत. काही उमेदवार या ठिकाणी आशीर्वाद घेण्याकरता आलेले आहेत. वांजरगाव गटातून जिल्हा परिषदेचे पंकज भाऊ ठोंबरे आणि कांताबाई सोपान बाराते हे पंचायत समिती का बारसे, कांताबाई सोपान बारसे पंचायत समिती विरगाव गणातून आणि वांजरगावमधून मेनाताई प्रतापराव दोरडे या दोन महिला पंचायत समितीतून आहेत आणि पंकज भाऊ ठोंबरे हे जिल्हा परिषदेतून आहेत. घायगाव सर्कलला माननीय प्रशांत दादासाहेब सदाफळ हे जिल्हा परिषदेतून आणि घायगाव गणातून महेश अशोक पाटील साळुंके तर हे पंचायत समिती आणि राहुल लांडे, त्याला पप्पू लांडे म्हणतात सर्व. आणि या ठिकाणी ज्येष्ठ नेते माननीय भाऊसाहेब काका ठोंबरे आणि दिनेश भाऊ परदेशी आणि बाकी सर्वच कार्यकर्ते मंडळी, सर्वांचा नामनिर्देश करण्यापेक्षा सर्वांनाच या ठिकाणी धन्यवाद. योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराजांची तपस्थली आहेत, गंगागिरी महाराजांचे समाधीस्थल आहेत आणि गंगागिरी महाराजांनी याच स्थानावरून परमार्थिक सामाजिक कार्य केलं, समाजाला परमार्थाला लावण्याचं काम केलं आणि आपल्या परिसराचं हे श्रद्धास्थान आहे. गंगागिरी महाराजांचे आपल्या सर्वांवर ऋण आहेत. गंगागिरी महाराजांच्या या संस्कारामुळे आपण संस्कारित आहोत आणि गुरुवर्य नारायणगिरी महाराजांचे विचार आपण सर्वांनी ऐकलेले आहेत. महाराज जरी आपल्यामध्ये आज नसले तरी महाराजांचे विचार आपल्या हृदयामध्ये दळवळतात. तर अशा प्रकारे संत महापुरुषांची असणारी ही गादी परंपरा गंगागिरी महाराजांच्या नंतर हरिगिरी महाराज, नाथगिरी महाराज, सोमेश्वरगिरी महाराज, गुरु नारायणगिरी महाराज, जवळजवळ गंगागिरी महाराजपासून पाच महंत आजपर्यंत होऊन गेलेले आहेत. पाचही महात्म्यांचे समाध्या या ठिकाणी आहेत आणि जवळजवळ दोन हजार नऊ पासून ती जबाबदारी आमच्याकडे आहे. तर आपण आज या ठिकाणी आशीर्वाद घेण्याकरता आलेला आहात. कार्य कुठलंही असू द्या, कोणी सामाजिक कार्य करतो, राजकीय क्षेत्रामध्ये कार्य कोणाचं असेल, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये कार्य असेल, कुठल्याही क्षेत्रामध्ये, ज्या क्षेत्रामध्ये आपण जे काही कार्य करतो त्या कार्यामध्ये समाजसेवा हा उद्देश आपला असावा, सेवाभाव वृत्ती असावी. सेवाभाव वृत्तीने जर आपण काम केलं तर निश्चित समाजही आपल्याबरोबर राहतो आणि म्हणून आपण समाजाची सेवा करावी. मग राजकीय क्षेत्रामध्ये आता सध्या इलेक्शनचा पिरियड चालू आहे, तर आपण आशीर्वाद घेण्याकरता इथं आलेला आहात.
आणि आणखी मी एक महत्त्वाची माहिती आपल्याला देईल. सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या पुण्यतिथीच्या वेळेला जाहीरही आपण केलं होतं, तर आणि त्याच वेळेला पैसे जमा पण झाले. पाच लाख एक्कावन्न हजार रुपये या ठिकाणी पंकज भाऊ ठोंबरे यांनी आळंदीच्या कामाकरता दिलेले आहेत. आणि नुसते जाहीर केले नाही तर त्याच वेळेला ती रक्कम आपल्याला पोच झालेली आहे, खात्यावर जमाही झालेली आहे. आणि आळंदीचं काम आपलं चालू आहे, त्या कामाकरता चांगल्या प्रकारची भरीव मदत आपण या ठिकाणी केली, त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देईल. तर अशा प्रकारे समाजाची कामं आपण चांगली करावी, म्हणजे समाजही आपल्याबरोबर राहतो. हीच प्रभूचरणी सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी वाणीला विश्राम देतो.
राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांना विनम्र अभिवादन. आज घायगाव व वांजरगाव गट आणि गणातील प्रचाराच्या शुभारंभासाठी
या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरहून उपस्थित झालेले महानगरपालिकेचे नगरसेवक व अशोकजी दामले यांचा देखील गुरुवर्य महाराजांच्या वतीनं या ठिकाणी सन्मान होत आहे. व यानंतर आदरणीय प्रशांत काका सदाफळ उपस्थितांचे आभार व्यक्त करतील.
घायगाव वांजरगाव गट आणि गणातील प्रचाराच्या शुभारंभासाठी शुभ आशीर्वाद घेण्यासाठी परमपूज्य रामगिरी महाराज यांच्या हस्ते आज हा शुभारंभ झालेला आहे. व आपण जर बघितलं इतिहास, या देशामध्ये दहाशे दहामध्ये साली गजनीचा मोहम्मद आला, मोहम्मद तुगलक आले, फ्रेंच आले, डच आले, पोर्तुगीज आले, सर्वांनी आले, परंतु हा हिंदू धर्म जो टिकला फक्त हा वारकरी संप्रदायामुळे टिकला आपला धर्म. आणि तो तो असा वारकरी संप्रदायाचा आशीर्वादासाठी आपण इथं आलेलो आहोत. व आज या माझा सामाजिक कार्याचा तर आढावा तुम्हाला माहिती आहे, बहुजन हिताय बहुजन सुखाय. आणि हे काम जसं माझ्या समाजासाठी केलं, सर्व समाजासाठी हे काम करण्याचा ध्यास येणाऱ्या पिढीमध्ये पुढच्या पिढीसाठी करणार आहे. व आज सर्व गट व गणातील आता उपस्थित जर बघितले तर इतक्या मोठ्या प्रमाणात उपस्थित झालेले आहे. या सर्वांचे माता भगिनी, महिला, पंकज भाऊ, सर्व गण आणि गटातले आमचे बंडू भाऊ आणि यांनी मोठेपणा दाखवला. आमची आमच्या समोर उमेदवार आहेत, उमेदवार त्यांचेसुद्धा मी सर्वप्रथम टाळ्या वाजवून तुम्ही आभार मानून हवे. व सर्व घटकातील आवताडे यांना आहे, ठोंबरे काका आहे, दिनेश भाऊ, दिनेश भाऊंनी एक मोड बांधली. मी राजकीय बोलणार नाही, परंतु सर्वांचे उपस्थितांचे आभार मानतो व माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद. यानंतर.